Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. वणीजवळ आढळल्या सातवाहन काळातील अनेक मूर्ती. वणीपासून अगदी जवळ असलेल्या बंदर इथं एक रीट आढळलाय. सातवाहन काळातील अनेक मूर्ती इथे आढळल्यात. शहर असून ऐतिहासिक वारसा राहिला दुर्लक्षित. पुरातत्व संशोधकांनी या गावांना भेटी देऊन माहिती गोळा केली आहे. अठराव्या शतकात दोन किलोमीटर परिसरात हे शहर वसलंय. अठराव्या शतकाच्या राजाकडे असलेले नाणे, माठ आदी साहित्य मिळून आलंय. जुने दोन तलाव आहेत. हे शहर का उद्ध्वस्त झालं याचं कारण कळू शकलं नाही, अशी माहिती संशोधक सुरेश चोपणे यांनी दिली आहे.
वणीजवळ अगदी चार ते पाच किलोमीटरवर असलेल्या मंदर गावाजवळ धंदर नावाचं एक रीठ आहे आणि हे रीठ खूप प्राचीन काळापासून आहे असं लोकं मानतात, परंतु नेमकं किती प्राचीन आहे याचं काही संशोधन कुठे झालं नाही आहे. मीच पाच सात आठ वर्षापूर्वी याच्यावरती लिहिलं होतं, परंतु तेव्हा खूप काही पुरावे इथे आढळलेले नव्हते. पण गेल्या पंधरा दिवसाच्या दरम्यान मी इथे जाऊन पुनश्च पुन्हा संशोधन केलं, इथल्या शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना जाऊन विचारलं, इथले काही जे पुरावे आहे, इथं जे मंदिरं आहे, तर सर्वांचा अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात असं आलं की हे जे स्थळ आहे हे अतिशय प्राचीन आहे. म्हणजे अठराशे वर्षापूर्वी दुसऱ्या ते तिसऱ्या शतकामध्ये या ठिकाणी शक शकक्षत्रप या राजांचं नाणं इथे आढळलेलं आहे. आणि इथले जे पुरावे आहे, म्हणजे इथले जे मोठे मोठे मटके आहे, इथले रा रांजण आहे, इथे दगडाचे जे पाटे वरवंटे आहेत, इथे ज्या मूर्त्या सापडलेल्या आहेत या सर्व सातवाहन काळातील मूर्त्या आहेत. म्हणजे हे जे स्थळ आहे ते दुसऱ्या तिसऱ्या शतकातलं सातवाहन काळातलं स्थळ आहे आणि त्यासोबत इथे क्षत्रप शकक्षत्रप नावाच्या रा राज्याच्या काळातलं नाणं पण इथे आढळलेलं आहे. हा परिसर दोन किलोमीटर परिसरातला आहे. इथे एक मोठं धरण आजही आहे, तलाव इथे बांधलेला आहे. दोन तलाव बांधलेले होते, एक उत्तरेकडे होता आणि एक दक्षिण पूर्व बाजूला आजही ते तलाव आहेत. इथे अगदी मध्ये मात विटाच्या इमारती होत्या मोठ्या आणि नंतर सभोवताल मातीच्या सर्व घरं होते. म्हणजे असे जवळजवळ एक ते दीड किलोमीटर परिसरामध्ये हे हे जे मोठं गाव म्हणा, याला शहर म्हणा, हे वसलेलं होतं. इथं सोनं, तांबे, चांदीचे काही अवजारं पण किंवा इथे अलंकार पण लोकांना सापडलेले आहे, पण लोकांनी ते दडवून ठेवलेले आहे. एक नाणं आढळलं जे आहे शकक्षत्रप राजांचं, त्याच्यावरून हा काळ आपल्याला कळलेला आहे. पण कुठल्या तरी युद्धामध्ये हे जे शहर आहे, शहर नष्ट झालं.
परंतु केवळ त्याच काळात होतं नाही, त्याच्यानंतरही इथे वाक आंध्रामधले राजे असो, वाकाटक असो, मग यादव आले, त्याच्यानंतर गोंड राजे इथे आले, नंतर गोंडांनी रघुजी भोसल्यांनी त्यांचा पराभव केला आणि विशेषतः त्याच ठिकाणी रघुजी भोसलेची व्हिजिट तिथे होत असे. आणि अशा प्रकारे इंग्रज काळापर्यंत कदाचित इथे काही वस्ती असावी आणि नंतर मात्र हे श शहर जे आहे कुठल्या काळात प्राथमिकता नष्ट झालं हे आपल्याला कळत नाही. पण एक मोठा इतिहास चंद्र वणीजवळचा आपल्याला आढळला. अशाच प्रकारचं स्थळ कायर इथे आहे, कारण कायर पण खूप प्राचीन आहे, सातवाहन काळातलं ते पण आहे. तर तिथे उत्खनन विद्यापीठामध्ये केलं होतं, विद्यापीठाच्या मुनी, तर तेव्हा ते सातवाहन काळातील आढळलं. या ठिकाणी पण जे संशोधन केलेलं आहे, मी फार अल्पसं संशोधन आहे, परंतु सविस्तर संशोधन करायचं असेल तर इथे विद्यापीठाच्या टीमने किंवा पुरातत्व विभागाच्या टीमने इथं येऊन जर उत्खनन केलं तर मात्र फार नवीन नवीन पुरावे इथे मिळू शकतात.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.